ह्या अशा साड्या पाहिजेत आपल्याला, छान दिसतात एकदम मस्त. हे बघा, छान आहे की नाही? हे बघा, मला वाटलं मी फूल घातलंय म्हणून तुम्हाला दाखवलं, फूल घालायचंच विसरले. असू दे. बांगड्या बघितल्या, गळ्यातलं बघितलं, कानातलं बघितलं, सगळं बघितलेलं आहे. छान राहा, मस्त राहा, छान कपडे घालूनच तुम्ही स्वयंपाक पाणी करत जा. मी तुम्हाला आधी सांगते, घाण झालं तर जाऊ दे, खराब झालं तर जाऊ दे. परवाच मी एक व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, त्या कामवाल्या मावशी, व्हिडिओ काय आखर आमच्याही घरामध्ये असंच होतो काही वेळेला. पूर्वी आमच्या मावशी असायच्या की नाही, रविवारी तर असं अगदी हमखास व्हायचं. मावशी एकदम आमच्या टकाटक यायच्या हो, म्हणजे स्वयंपाकीणवाली मावशीसुद्धा आणि दुसऱ्या मावशी पण एकदम टकाटक येणार, छान. कारण की त्या वर्क कामा जॉबवर जातात, त्यांच्या कामावर आहे, हे त्यांचं काम आहे ना, स्वयंपाक करणे, इतर कामं करणे, घरचं बाकीची कामं करणे, हे त्यांचं काम आहे ना. मग त्यामुळे ते जॉबवर आलंय, मग त्यामुळे जॉबवर माणूस छानच जातो की नाही. तर नेहमी त्या छान येणार. आणि रविवारी मी अवतारात, अवतार म्हणजे विचार नका, दोन वाजता आंघोळ करायची, सकाळपासून घाणेरड्या अवतारात कामं करायची, बागेत करायची, इकडे करायची. <clears throat> एकदा तर तुम्हाला अगदी सांगते कसं झालं, ते घाणेरडा गाऊन एक वास येणारा, कारण क बागेत काम केल्यावर काय होणार, वास येणारच की. इकडं तिकडं आपण काहीतरी स्वच्छता करतो, वास येणारच की घामाचा. मी आपलं अशा अवतारामध्ये मी आपली बाहेर होते, तोपर्यंत कोणीतरी आमच्याकडे आलं आणि त्यांनी सांगितलं, ते पेशंटच होते हो ॲक्च्युली, आणि त्यांनी विचारलं मलाच की जरा मॅडमना बोलवता का तुमच्या. तर मला काही कळेना, तर माझा आवाज ऐकून, म्हणजे ते ऐकून आमच्या स्वयंपाकी मावशी होत्या की नाही, त्या नेहमी पटकन बाहेर यायच्या, कोण आहे करून यायच्या. त्या आल्या बरं का, बाहेर आल्यावरती त्यांनी त्यांनाच मॅडम समजल्या, कारण त्या एकदम सुंदर होत्या, टकाटक होत्या, छान कपडे घातलेले होते, एकदम जॉबवर आल्या होत्या, त्यामुळे त्या मस्त होत्या आणि मी अवतारात होते, तर ते त्यांनाच मी समजले आणि त्या त्यांच्याशीच बोलायला लागले बरं का, मॅडम मॅडम म्हणून. मग आमच्या मावशीनाही कळेना काय करावं, मलाही काय कळेना. मग ठीक आहे म्हटलं, या बसा म्हटलं. मग आतमध्ये गेले, भराभरा भरा आवरलं, घाणेरडे कपडे होते ते सगळे काढून व्यवस्थित भरकन स्वच्छ फ्रेश झाले आणि दहा मिनिटांनी बाहेर आले. दहा मिनिटात आवरावरी केली, आंघोळीपासून सगळं. आणि मग त्यांच्याशी बोलायला, तुम्ही आहे होय, आम्ही ओळखलंच नाही, आम्हाला वाटलं तुम्ही घरातली मावशीच आहे. आणि हा प्रकार प्रत्येक घरात असतो. प्रत्येक घरामध्ये येणाऱ्या मावशी एकदम मस्त असतात, टकाटक असतात, छान असतात.
आणि घरातली बाई मात्र काहीतरी एक विटकं घालून बसलेली असते. विटकं, फाटकं, चटकं, वास येणारं घालून बसलेली असते घरातली बाई, अवतार केसांचा वगैरे. आणि आमच्या मावशीसुद्धा नेहमी सणावारी म्हणा इतर वेळेसुद्धा मस्त यायच्या, एखादं फुलबिल टोचून यायच्या, एकदम मॅचिंग बिचिंग. आम्ही आपला अवतारात रविवारी, इतर वेळेला आम्ही वे बरोबर असायचं सगळं. तर असं आहे. तर बायकांनो, मला हेच सांगायचं आहे, जरा नीट राहत जावा. सगळं आहे तुमच्याजवळ देवानं दिलेलं, नीट राहत जावा, छान राहत जावा. कशाला ते कामच करायचंय म्हणून घाणेरडं राहू नका, कळलं का? मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया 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 मोरया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. भगवंत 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 देवा. आणि एक आठवलं मला, सगळं आयुष्यात आहे आमच्याकडं, सगळं आहे, पण तुझी कृपा नाही आहे आणि तू नसशील तर काय उपयोग आहे रे देवा? सांग ना तू.
कोणतर भेटलं माग.
आओ या इथं उभं राहा, या तुम्ही पाहिजे मला इथं या. असू दे असू दे, या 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 इकडे या,
कोणतर भेटलं म्हटलं. हे नाव घेतो जमना हो बाबा वहिनी मला.
उभं राहा उभं राहा इथं, माझ्या शेजारी उभं राहा, इथं व्हिडिओला उभं राहा इथं, तुम्ही तर पाहिजे की नको?
होय आई ग.
या, तुम्हाला आवडतंय या.
होय बा, मी सकाळी तेवढं दर्शन करून जातो बघा.
हो हो, चांगलं करताय.
होय, आत नाही आलं तर का नाही, बाहेर काही दर्शन करून गणेशाचं बराच
हे बघा, सगळं आयुष्यात आहे, घर, गाडी, बंगला सगळं आहे, हा, पण देवा देवाची कृपा नसेल तर काय उपयोग आहे?
सगळं हाय, दुःख सुख सगळं हाय, हे मिळत नाही.
ते एक गाणं मला आठवलं, एक तू ना मिला, होय की नाही?
हा हा, जुनं जुनं गाणं आहे, जुनं गाणं आहे, जुनं गाणं आहे, जुनं गाणं आहे.
आठवलं काय तुम्हाला? इकडे उभं राहा इथं तुम्ही या. हो, सारी दुनिया मिले भी तो क्या, ओवाळा, ओय आठवलं की नाही?
होय, जुनं गाणं आठवलं हो. हम्म.
एक तू ना मिला सारी दुनिया मिले भी तो क्या.
गणपती बाप्पा नमो नमः. असं सुखी ठेव बाबा माझ्या वहिनीला, माझ्या वहिनीला सुखी ठेव, माझ्यापेक्षा सुखी होऊ देल ते.
होय हो, आपणच सगळेजण एकमेकांच्यासाठी आहोत, होय की नाही?
होय बा, हा बघा, हेच म्हणायचं.
एवढंच पाहिजे, दुसरं काय असतंय आयुष्यात, होय की नाही?
होय, <laughs> काय असतंय, काय नाही.
काही नाही दुसरं. मग बाप्पाच्या ओढीनं सगळेजण येतात बघा, किती फुलं घालून ठेवतात बघा सगळेजण, बाप्पाला दिसतंय की निघून.
होय होय, दिसत नाही ते देव, देव तोंडच दिसत नाही एवढं घाल.
पण छान वाटतंय हो, किती फुलं सगळेजण घालतात.
होय
भगवंता.
सकाळी तेवढं शिवाला विसरत नाही.
होय बाई, शिवाला शिवाला जायचं तिकडं, तुमच्या ह्याला पण जायचं.
शिवाला तेवढं जातो. ते सोमवारी म्हणजे सोमवारी तेवढं जातो. बस मंदिराला रोज जातोय.
जय जिनेंद्र.
आणि जय जय.
खुलभर दुधाचं तुमची जी भावना आहे ना ती फार महत्वाची.
हा तेवढं तो आणि पोरासनी काय पाठवतो.
हं. तेच की फार महत्वाची आहे हो एवढीशी भावना सुद्धा आपली, होय की नाही?
होय. हम्म, छान आहे.
अहो बरं वाटलं, छान झालं, छान वाटलं मला, तुम्ही अचानक भेटलात, बरं वाटलं.
झालं. रोज आलं की येतो. गणेशा असंच आमची जुडी राहू दे बाबा.
<laughs> खरंच आहे की.
काय होय की नाही?
आणि काय पाहिजे आयुष्यात?
काय नको, असंच प्रेमाचं असं नातं.
आयुष्यात काय आहे सांग? प्रेमाचं नातं आहे. आता पाऊस थांबलाय, पटकन यावं, देवाचं दर्शन घेऊन जावं.
नऊ नऊ जप घालतो तिथं राहून का होईना गणेशाचं, शिवाचं, स्वामींचं, दत्तांचं आणि जातो.
हम्म. हम्म. खरंय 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 खरंय.
हा बस.
सोबत काय येणार आहे दुसरं?
काय येत नाही मला, हात धरायला पाहिजे आता.
देणार तर हात दे,
म्हणून हो, म्हणून वर चढत नाही.
असू दे, घ्या सावकाश. उय्या. सोडू काय?
चढा.
हं, चला.
दिसणं झाले नाही नीट.
आता हे बघा, वय झालं की एक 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 गोष्टी व्हायच्या.
नीट कसं ऑपरेशन करायचं करायचं म्हणत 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 ढकला लागलोय.